प्रेमासाठी अनेक तरुण तरुणी काहीही करायला तयार असतात. काही तरुण तर कुटुंबाच्या विरोधात जाऊन लग्नाचे निर्णय घेऊन संसारही थाटतात. या उलट प्रेमात अशीही काही उदाहरणं आहेत ज्यात प्रेमात खून, हत्येसारखी गंभीर प्रकरणं जे आहेत ते घडतात. रागाच्या भरात प्रेयसीचा खून केल्याच्या अनेक घटना याआधी घडल्या आहेत, पण आता मात्र एक अजब गजब प्रकार समोर आलाय. आपल्या गर्लफ्रेंडला मॅसेज का केला म्हणून एका तरुणानं आपल्याच मित्राचा खून केला. खुनानंतर त्यानं मृतदेहाचे 3 तुकडे करून वेगवेगळ्या बोरवेलमध्ये टाकले. त्यानंतर जो उरलेला मृतदेह आहे त्याची त्यानं शेतात विल्हेवाट लावली. खुनाची ही घटना समोर येताच सगळीकडे एकच खळबळ उडाली. पोलीस आता या प्रकरणाचा तपास करतात. हे प्रकरण मूळचं कुठचं आहे, तर हे प्रकरण आहे गुजरात राज्यातल्या कच्छमधलं. इथं काय केलं, एका तरुणानं आपल्या मित्राचाच खून केला, त्याचे शरीराचे 3 तुकडे केले. या तुकड्यांची विल्हेवाट लावण्यासाठी ते 3 वेगवेगळ्या बोरवेलमध्ये त्यांना टाकून दिले. या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला किशोर लखमाशी असं त्या आरोपीचं नाव आहे आणि त्यानं त्याचा मित्र असलेल्या रमेश नावाच्या मित्राचा खून केला. रमेश आणि हे किशोर हे दोघेही कच्छमधील गुरु या छोट्या गावातले रहिवासी आहेत. रमेश आणि किशोर चांगले मित्र होते, दोघांचा एकमेकांवर चांगला विश्वास होता. पण किशोरनं रमेशच्या गर्लफ्रेंडला जेव्हा मॅसेज केला तिथं सगळं संपलं. रमेशच्या गर्लफ्रेंडनं किशोरला ब्लॉकही केलं, पण ज्यावेळेस त्यानं तो प्रकार जो आहे तो रमेशला सांगितलं त्यावेळेस त्याला राग आला. नंतर हा वाद जो आहे तो विकोपाला गेला. 2 डिसेंबरला रमेश आणि किशोर शेतात जेवण करत होते. त्याचवेळी किशोरनं रमेशवर मागून फावड्यानं वार केला आणि त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावली. त्याच्या शरीराचे 3 तुकडे बोरवेलमध्ये फेकले वेगवेगळ्या आणि उर्वरित शरीराची त्यानं शेतातच विल्हेवाट लावली. कुठंतरी हा जो प्रकार आहे हा संतापजनक आहे, खळबळ उडवणारा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.